नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीताज किचन यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे डांगराचे घारगे. याला काही ठिकाणी डांगराचे घारगे बोलतात, काही ठिकाणी काशी फळाच्या पुऱ्या बोलतात, काही ठिकाणी लाल भोपळ्याच्या पुऱ्या बोलतात. आमच्याकडे याला डांगराच्या पुऱ्या बोलतात. तर मी त्यासाठी इथे स्वच्छ धुवून डांगर घेतले आणि त्यावरच्या बिया काढून टाकल्या आहेत. नंतर स्वच्छ धुतले आणि मी इथे पूर्ण काशी याच पूर्ण घेतले याचं नाही करत आहे, अर्धाच अर्धच घेणार आहे मी. आता याला कापून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्या साली खूप कडक असतात ना, त्यासाठी याला शिजवून साली काढायच्या आहेत, पहिलेच नाही काढायच्या आहेत. तर मी कुकरच्या भांड्यामध्ये कापून घेतलेले डांगर टाकून घेत आहे. तर आता याला कुकरामध्ये शिजून घेण्यासाठी मी इथे कुकर घेतले आणि कुकरामध्ये एक कप पाणी टाकून घेतले मी. तर या डब्यामध्ये नाही पाणी टाकायचं आहे, कुकरामध्येच टाकायचं आहे आपल्याला. आणि हा डब्बा कुकरमध्ये ठेवून याच्या पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता कुठलं कुठलं डांगर ना कवळं असतं, आता हे कडक आहे, कवळं असल्यावर तीन ते चारच काढायचे आहेत आणि कडक असल्यावर पाच ते सहा शिट्ट्या काढायच्या आहेत. आता मी इथे पाच सहा पाच ते सहा शिट्ट्या काढून घेतल्यानंतर झाकण खोलून बघितलं आहे तर फार छान शिजून रेडी झालेला आहे. आता हा डबा मी काढून घेत आहे. त्याला थंड झाल्यानंतर परातीत काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर थंड झालं आहे, मी परातीत काढून घेते. बघू शकता या डब्यात मी पाणी नाही टाकलं होतं पण यालाच पाणी सुटले. ते सर्व मी परातीत काढून घेत आहे. आता याच्या सालीना असं चम्मचने आपण प्रेस केलं ना तरी पण निघतात किंवा हाताने पण निघतात किंवा चाकूने पण निघतात, एकदम आरामशीर निघतात. आता याला एक मॅशरच्या सहाय्याने किंवा असं ग्लासाने किंवा तांब्याने आपण याला मॅश करून घेऊ शकतोय. तर मी ते ग्लासाने मॅश करून घेत आहे. छान शिजून रेडी झालंय ना, म्हणून लवकर मॅश झालंय. आता याच्यामध्ये मी एक वाटी गूळ घेतला आहे. आपल्यानुसार आपल्याला गोड किती पाहिजे त्यानुसार आपण घेऊ शकतोय, गूळ कमी जास्त पण करू शकतोय. आता मी इथं दोन चम्मच खसखस घेतली आहे, पूर्ण नाही टाकली आहे मी, कमी टाकली आहे थोडी. आणि इथे मी साखरमध्ये इलायची आणि जायफळ वाटून घेतलं होतं, ते दोन चम्मच टाकून घेतले मी. इलायची अशीच बारीक होत नाही म्हणून थोडीशी साखर त्यासोबत आपण वाटून घेतलं ना तर लवकर बारीक होतं पावडर. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे.
बघू शकता किती छान मिक्स झालंय. आणि याला ना पीठ मळताना ना आपल्याला पाणी थोडंही लागत नाही, याच्यातच हे पीठ मळून जातं. आता याच्यात मी मीठ पण टाकून घेतलं होतं थोडंसं. आता याच्यात आपल्याला जेवढं पीठ पाहिजे तेवढं आपण घेऊ शकतोय, म्हणजे आपण कमी जास्त करू शकतोय की आपलं ते सारण आहे ना ते डांगराचं, ते किती कसं आहे, पातळ आहे की कसं आहे, म्हणजे त्यानुसार आपण पीठ घ्यायचं आहे. आता मी थोड्याही पाण्याचा वापर न करता त्याच्यामध्येच हे पीठ मस्त मळून रेडी केलं आहे. थोडं घटसरच हे पीठ मळून घ्यायचं आहे म्हणजे. आणि इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते पण मी असेच लाटून घेत आहे. आपण छोट्या मोठ्या पण आपल्यानुसार करू शकतोय, आपल्याला जसे आवडते तसं. आता याच्यावर मी थोडी खसखस टाकून घेते. ही खसखस टाकायची की नाही आपल्यानुसार आहे, म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल तर टाका किंवा नसेल आवडत तर नका टाकू. ते पुरी मी लाटून घेतले. अशा सर्व पुढं पुऱ्या मी लाटून घेत आहे आता. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकले आणि तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. इथे मी पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. आता जी खसखस लावली आहे ना ती बाजू पहिले खाली टाकायची, म्हणजे तेलात खसखस होणार नाही, तरी होतेच म्हणा पण जास्त नाही होणार. बघू शकताय पुरी किती छान टम्म फुगली आहे. खायला खूप छान लागतात ह्या पुऱ्या, लहान मुलं तर खूप आवडीने खातात याला. पूर्ण तेल याचं निथळून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायची आहे ताटामध्ये. चाळणीत काढून घेतले मी इथं, म्हणजे एक्स्ट्रा तेल राहिलं असेल तर ते पण चाळणीत निघून जाईल. आता मी दुसरी पुरी पण टाकून घेतली. अशा सर्व पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. ही पुरी तर बघा किती टम्म अशी फुगली आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.